माती आखाडावर आलेले चॅलेंज सक्सेस झालेले आहे. रेडनी निकाल काढलाय, खाली टाकलाय, त्याचे दोन आणि परत ब्ल्यू उठला आणि झोनच्या बाहेर गेल्या, त्याचे एक. रेड दोन प्लस एक.
गौरव भगत लाल पट्टी, करण कांबळे निळी पट्टी, त्या दोन नंबर माती आखाडा. ऐका चौगुले सर, त्या मॅटचे सर्व रोहिदास आप्पा चांगलं काम केलंय, तुम्हाला बक्षीस देण्यात येत आहे तीन कुस्त्या.
हा बोला की.
हा गौरव भगत लालपट्टी माती आखाडा नंबर दोन वरती विरुद्ध करण कांबळे निळी पट्टी, पलीकडे जायचंय.
प्लीज.
विठ्ठल आखे सोलापूर लालपट्टी विरुद्ध सुरेश शिंदे निळी पट्टी, संकेत हजारी लालपट्टी विरुद्ध नितीन लोखंडे निळीपट्टी. हे सर्व पैलवान त्या बाजूला जावा, बाकी हे तीन कुस्त्या इथं म्हणजे वेळेत कार्यक्रम होईल. फक्त विजयी झाल्यानंतर पैलवान इकडे पाठवा किंवा नामोल्लेख करा.
Okay sir.
हा स्कोअरशीट वरनं नाव वाचा आता.
आखाडा नंबर दोन वरती चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो गौरव भगत सातारा तांबडी पट्टी, करण कांबळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
हा खालचे तीन द्या. प्रकाश गौरव भगत पस्तीस पासन पुढे द्या.
विठ्ठल हाके सोलापूर शहर तांबडी पट्टी, सुरेश शिंदे पुणे जिल्हा निळी पट्टी, संकेत हजारे अहमदनगर, संकेत हजारे अहमदनगर तांबडी पट्टी, नितीन लोखंडे पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
खालचे तीन पस्तीस ते त्रेचाळीस, खालचे तीन पस्तीस ते त्रेचाळीस, पस्तीस ते त्रेचाळीस बरोबर. हा
या तीन कुस्त्या आखाडा नंबर दोन वरती होतील. एक चार असा स्कोर आहे. रेड एक, ब्ल्यू चार.
विश्रांतीनंतर परत कुस्तीला प्रारंभ. ब्ल्यूने चेंजर केलं, दोन गुणाची नोंद.
टेक्निकल सुपॅरिटी संपलेल्या कुस्तीमध्ये निळीपट्टी धारण केलेले पैलवान अनिल कचरे,
ब्ल्यूला क्वेश्चन, रेडला पॉइंट.
अनिल कचरे विजय.